शालूबाई वाळव पाटील, वाळव खुर्द. वैकुंठी जातो तू का, तू का वैकुंठी जातो तू का, जिजातीचा गीती नानी जिजातीचा ग, जिजातीचा गीती नानी जिजातीचा ग, जिजातीचा गीती ना तुकाराम यो काय बोल, आता कुणाच्या ल्याक सुनाने आता कुणाच्या ग, आता कुणाच्या ल्याक सुनाने आता कुणाच्या ग, वैकुंठी जातो तू का, तू का वैकुंठी जातो तू का, जिजातीचा गीती टाळणी जिजातीचा ग, जिजातीचा गीती टाळणी जिजातीचा ग, जिजातीचा गीती टाळ तुकाराम यो काय बोल, आता कुणाची मुलं बाळणे आता कुणाची ग, आता कुणाची मुलं बाळणे आता कुणाची ग, वैकुंठी माळावरी वैकुंठी माळावरी तिथं जाज म्हातारीला आणि तिथं जाज मग, तिथं जाज म्हातारीला आणि तिथं जाज मग, तिथं जाज म्हातारीला तुकारामाला नेण्यासाठी तिथं इवान उतरिल आणि तिथं इवान ग, तिथं इवान उतरिल आणि तिथं इवान ग, सोन्याच्या इवनाला एवढं सोन्याच्या इवनाला त्याला चांदीचा तटसनी त्याला चांदीच ग, त्याला चांदीचा तटसनी त्याला चांदीच ग, त्याला चांदीच तटस तुकाराम आता बस, जिजाबाईला लासनी जिजाबाई लाग, जिजाबाईला लासनी जिजाबाई लाग, वैकुंठी जातो तू का, वैकुंठी जातो तू का, जिजाई व बिनात बसनी जिजाई व बिग, जिजाई व बिनात बसनी जिजाई व बिग, जिजाई व बिनात बस जिजाबाई काय बोल, नि माझी माया बिरची मसनी माझी माया बिग, माझी माया बिरची मसनी माझी माया बिग, आणि याच्यावर दुसरं घेतलं तर चालतंय काय?